तेलुगु.
तेलुगू नाही, इंग्लिश.
तेलुगु.
भेंडी. भेंडी.
బెండ బెండ.
भेंडा.
బెండ.
कितना?
300. నేను బొంబాయి వెళ్ళాను.
हाँ.
వెళ్ళాను, వచ్చినాను.
कल्याण.
బొంబాయి వచ్చాను.
जय महाराष्ट्र, जय आंध्र प्रदेश. कलरफुल आंबे बघा, मोठे मोठे आंबे, त्याच्यानंतर कच्चे आंबे, कलबी आंबे, बरेच प्रकारचे आंबे आहे ना. इथला पूर्ण सेटअप आहे ना, पूर्ण आंब्यांचाच बघायला मिळतोय. हा, हे वाला बंगार बिल्ली बघा, हातामध्ये राहत नाही असा आंबा.
बंगड़ बिल्ली नाम का बंगड़ बिल्ली.
कैसे मिलेगा किलो?
जैसे किलो का नहीं है वो, एक केट का रेखा.
सोन रेखा, सुवर्ण रेखा, सुवर्ण रेखा आंबा आहे बघा, सुवर्णरेखा आंबा बघित.
सुवर्ण रेखा. सुवर्ण रेखा. हाँ,
तेलुगू
नाम क्या? कॉलम गोवा.
कॉलम गोवा बघा, आंब्यांची वेगवेगळ्या प्रकारचे नाव आपल्याला बघायला मिळतात.
कॉलम गोवा.
अभी ये तो कच्चा है.
పచ్చడి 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 ఊరగాయ పికిల్ పికిల్ పికిల్.
हा, पिकल. हा बघा, जर लोणचा बनवायचा असेल तर लोणच्यासाठी हा आंबा आहे. पुरा कॅरेट कितने में?
ఇది दो
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आलोय तो म्हणजे एक अशा मार्केटमध्ये तिथं कॅरेटवर आंबे विकले जातात आणि जी भाजी आहे ना ती वेगवेगळ्या प्रकारची भाजी आपल्याला बघायला मिळते. खास करून इकडच्या नारळाच्या ज्या पात्या असतात ना त्यासुद्धा इथं या बाजारमध्ये विकायला घेऊन येतात. आणि केली बघितली ना तर फणच्या फणं केलीच विकायला येतात इकडं लोक. आणि ह्या मार्केटमध्ये ना शक्यतो जे दुकानदार असतात तेच विकत घेण्यासाठी या मार्केटमध्ये येत असतात. तर चला मार्केट आता एक्सप्लोर करायला आपण सुरुवात करूया. सकाळचे वाजले ते म्हणजे 6 आणि मी आज 5:30 वाजता घरून निघालो होतो. माझ्यापासून हा जो मार्केट आहे ना फक्त 4 किलोमीटरच्या अंतरावर आहे. आणि येताना मस्तपैकी नजारा तो म्हणजे घेता घेता आला तो म्हणजे स्टेशनचा. स्टेशनपासून हा फक्त 1 किलोमीटरच्या अंतरावर असलेला मार्केट. तर चला आता सुरुवात करूया व्हिडिओला. तर इथं बघितलं तर बघा नुसतं कलरफुल आंबा बघायला मिळतात आणि आंब्यामध्ये ना कॅरेटच्या कॅरेटच भरून आले ते बघा. कलरफुल आंबे बघा, मोठे मोठे आंबे, त्याच्यानंतर कच्चे आंबे, कलबी आंबे, बरेच प्रकारचे आंबे आहे ना. इथला पूर्ण सेटअप आहे ना पूर्ण आंब्यांचाच बघायला मिळतोय. कैसे देता है?
क्या होलसेल नहीं, रिटेल है.
होलसेल? होलसेल रिटेल है.
ओनली రైతులు, ఓన్లీ రైతులు.
कितना?
एक रेट का 500 600.
600, 500.
हाँ, बंगड़ बिल का 600 है.
पूरा रिटेल मार्केट.
हाँ, ओनली हाँ रिटेल मार्केट.
ये बेचने के लिए लेके जाते हैं लोग या खाने के लिए? घर में, घर में खाने के लिए, खाने के लिए.
हाँ हाँ, खाने के लिए.
तो बहुत सारे आम लगे हैं. तर बघा बरेचसे आंबे आपल्याला बघायला मिळतात वेगवेगळ्या प्रकारचे. नेम पता है आपको?
ये वाला बंगड़ बिल्ली.
बंगार बिल्ली, बंगार बंगार तेलुगु में ना बंगार बिल्ली.
बंगड़ बिल्ली नाम क्या? बंगड़ बिल्ली. ये वाला सुवर्ण रेखा. बंगड़ बिल्ली, बंगड़ बिल्ली, बंगड़ बिल्ली.
हाँ, बंगार बिल्ली, बंगार बिल्ली बघा, बंगार बिल्ली जर बघितलं ना एकदम मोठा असा आंबा आहे बघा.
ये वाला
हा, हे वाला बंगार बिल्ली बघा, हातामध्ये राहत नाही असा आंबा.
बंगड़ बिल्ली नाम क्या? बंगड़ बिल्ली.
कैसे मिलेगा किलो?
कैसे मैं किलो का नहीं है वो, एक क्रेट का 50 पीस है।
एक कैरेट.
हाँ, एक क्रेट पूरा 50 पीस है, 50 पीस है।
ये पूरा 50 है इसमें, 50 पीस. अभी कितने आंबा ने कितने रुपये लगाया होगा?
ये एक केस का 600।
600. तर ही जे पूर्ण कॅरेट घेतली ना 600 रुपये आणि मार्केटमध्ये किलोच्या भावाने विकला जातो आहे. This name
ये वाला स्वर्ण रेखा, नाम का स्वर्ण रेखा, स्वर्ण रेखा, स्वर्ण रेखा।
हा सोनरेखा, सुवर्णरेखा, सुवर्णरेखा आंबा आहे बघा.
हाँ,
सुवर्णरेखा आंबा बघितला ना एकदम कलरफुल.
एक क्रेट का 300 रुपया, एक क्रेट का 300 रुपया,
एक एक
एक क्रेट का 300 रुपया।
कॅरेट 300.
हाँ क्या, हाँ
तर हा जर कॅरेट घेतला ना आपण तर 300 रुपये. आणि इसमें भी 50 पैसे हो गए, 50.
हाँ, 50 50 पीस।
तो मार्केट कब कब रहता है यहाँ पे? Day market day all days
Already नहीं, only season, only season.
season only mango season पर बाकी
और वो ये 10 दिन में हो गया, खत्म हो गया।
10 दिन 10 दिवसामध्ये हा मार्केट आहे ना पूर्ण होईल, कारण जोपर्यंत आंब्यांचा सीझन बघायला मिळते ना तोपर्यंत तिथं विकले जातील आंबे. Morning timing
Morning timing 3:30,
3:30,
closing का 8:30, 8:30।
8:30 closing. म्हणजे बघा 3:30 वाजता मार्केट ओपन होतो आणि 8 वाजता मार्केट बंद होतो.
ओके।
This name Telugu
नाम क्या है? कॉलम गोवा, Column Goa.
column Goa. बघा आंब्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे नाव आपल्याला बघायला मिळतात. अभी ये तो कच्चा है.
పచ్చడి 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 ఊరగాయ, పికిల్ పికిల్.
हा पिकिल पिकल. हा बघा जर लोणचा बनवायचा असेल तर लोणच्यासाठी हा आंबा आहे. पुरा कॅरेट कितने में?
ఇది 200 रुपया, 200.
200. हा शपथ, 200 रुपयातच हा कॅरेट आहे बघा, पूर्ण भरलेला 200 रुपयात कॅरेट. तर बऱ्याचशा आंब्यांचे प्रकार मिळतात आपल्याला बघायला. This name
ये पूरा आदमी एक ही है।
एक ही है, ये पका हुआ है
तो कलेक्टर कलेक्टर का स्मॉल स्मॉल बिग साइज, ये बिग साइज का कलेक्टर का है।
स्मॉल. इसका वो बड़ा वाला उसका कैरेट का है उसका कितना रुपये है कॅरेट?
हाँ, बड़ा वाला का कलेक्टर का है, स्मॉल साइज का कलेक्टर का है। 200 रुपया है एक।
200 रुपये. तर बघा जर आपण जर हा जर घेतला ना आंबा तर 200 रुपये. आणि हा पूर्ण आंबा आहे ना ह्याच्यापासून आपण लोणचा बनवू शकतो. तर बऱ्याचसा जो मार्केटमध्ये गर्दी यासाठीच आहे, कारण 200 ते 300 रुपयापासून ना कॅरेट स्टार्ट आहे. तर इकडचा आंब्यांचा रेट बघून झाल्यानंतर आपण आलोय तो म्हणजे या साईडला, आणि या साईडला पण कॅरेटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आंबे बघायला मिळतात. त्याच्यामध्ये बांगर बुल्ली, दिस नेम
బంగారు బిల్లి
बांगर बिल्ली. हाँ अभी पूरा कैरेट है, how much carat?
How much?
Carat कितने का?
500.
500. तर हे बघा ही कॅरेट घेतली आपण तर 500 रुपयाला पूर्ण आंबे.
This name इसका पुरा कॅरेट हा 700, 700, 700 रुपये. ही कॅरेट घेतली ना तर 700 रुपये. याच्यामध्ये छोटे छोटे आणि थोडे मोठे मोठ्या प्रकारचे आंबे आपल्याला बघायला मिळतात. इकडं बघा बांगर बिल्ली जो आंबा आहे ना, हा बांगर बिल्ली म्हणजे तेलुगूमध्ये बोलतायत, तर हा आंबा जास्त आला. This lot of आहे ना बांगर बिल्ली मार्केट में ज्यादा. हा, त्याच्यानंतर मग इकडं आपण आलो ना तर या साईडला पण बांगर बिल्लीच बघायला मिळते. बांगर बिल्ली जो आहे ना आंबा बघितला ना तुम्ही, बघा बघा एकदम मोठाच्या मोठा दणका, म्हणजे हातामध्ये राहत नाही. दोन माणसं आरामात खातील, आरामात पोट भरून तो पण. How much crate? 350, 300, 350 रुपये. कुठली पण कॅरेट घ्या, 350 रुपये बांगर बिल्लीचा. त्याच्यानंतर मग इकडं बघा शेकटाच्या शेंगा, शेकटाच्या शेंगांची प्राईस खूप असते इकडं. How much आम्हा पुरा? 600, 600 रुपयाला. बघा शेकटाला लय भाव असतो या साईडला, 600 रुपयाने. मोठे मोठे शेंगा आहेत, म्हणजे खाण्यायोग्य नाही. ह्या बारक्या आहेत, ह्या ठीक आहेत. दिस रेट 200, 200 रुपयाला. ह्या जर शेंगा घेतल्या ना तर 200 रुपयाला. ह्याच्या थोडासा कमी वाटते रेट, पण हाता जास्त 600 रुपये रेट वाटतंय. त्याच्यानंतर कच्चा केला, कच्चा केला ना भाजीमध्ये खायला लय भारी, म्हणजे मस्त वाटतो कच्चा केला. कच्चा केल्याची मी भाजी बऱ्याच वेळा खात असतो या साईडला. दिस कितने का? 8 piece, 1 2 3 4 5 piece, 25, 25. हा नाईस, 25 रुपयाला सर्वात स्वस्त. मी जाताना नक्की घेऊन जाणार ही केली घरी भाजी बनवायला मस्त. तर मार्केट ना रस्त्याच्या साईडला असल्यामुळे ना थोडीशी आहे ना गर्दी होत आहे गाड्यांची पण आणि माणसांची. हा बघा आपण टेम्पोला आंबे घेऊन, त्याच्यानंतर बाबा बघा चालला घेऊन आता पूर्ण भाजी विकायला. तिकडं बघा टेम्पोमध्येच आंबा विकायला घेऊन आलेलं आहे. टेम्पोमध्ये बघा वेगवेगळ्या कलरफूल आंबे. How much crate?
1000.
1000. हा, जसे आंब्यांची क्वालिटी तसा बघायला मिळतं आपल्याला रेट. या कॅरेटचा रेट आहे 1000 रुपये. बघा आंबे थोडेसे चांगले वाटतात इकडचे. तर चला आता आपण या साईडला जाऊया. या साईडला सुद्धा टेम्पो, हा सुद्धा टेम्पो आला. तर प्रत्येक टेम्पो जे मार्केटमध्ये ना बरेचसे काय करतात, जे टेम्पो येतात आणि किंवा रिक्षा येतात आणि भरून घेऊन जातात आणि मार्केटमध्ये ते जाऊन विकायला बसतात. तर इकडे बघा आंबा घेऊन बसले ती म्हणजे पूर्ण सेटअप केल्यांचा. बघा केल्या ना विकायला तर इकडं सर्वात खास महत्त्वाचा म्हणजे केला ना डायरेक्ट हा फाण्यालाच येतो, डायरेक्ट फानाच्या फानाच येतो आणि नंतर मग तिथं केली विकली जातात. तसं आपल्याकडं ना मग हे असं कापून घेऊन येतात तिकडे केली.
1000 500. हां, पहिलं आपल्याला 1000 सांगितलं होतं. ओके, thank you. तिने समजून सांगितलं तेलुगूमध्ये. त्याच्यानंतर मग सांगितलं 500 रुपयाला. हा जर फणा पूर्ण घेतला ना तर 500 रुपयाला, म्हणजे बरीचशी केली आहेत, आपल्याला मोजता येणार नाही. तर बघा हा असा फणाच्या फणाच येतो आणि फणाच्या फणाच आपल्याला आहे ना पूर्ण घेऊन जायला लागेल, विकायला जर जायचं झाला किंवा घरी घेऊन जायचं झाला तर. त्याच्यानंतर मग इकडं बघा डझनवर केली, डझनवर केली, छोटी केली, मोठी पिकलेली केली, त्याच्यानंतर कच्ची केली. ते 300
30 rupees.
30 rupees. हां हां, स्टॉल पीस फणाना 30 रुपयाला.
12 piece 30.
ह्याच्यामध्ये 2 4 6 8 10 12 13 13 बघायला मिळतात, डझनवर बघायला मिळतात 30 रुपयाला मस्तपैकी. तर हा बघा केल्यांचा फणा आहे ना, मावशी बघा कशी घेऊन बसले हे करून. How much इसका रेट?
एक पीस 10 रुपये.
हा एक 10 रुपये, 10 रुपयाला जर आपण जर 10 रुपीज ऑल
4 500 500.
500, 500 रुपयाला जर हा जर फणा पण घेतला ना तर 500 रुपये. केला बघा किती मोठा आहे बघा, म्हणजे एक हातामध्येच राहत नाही. आणि याची भाजी मस्त, मी मगाशी पण बोलतोय भाजी मस्त खायला. त्याच्यानंतर इकडं आपण आलो ना तर बघा प्रत्येक जे कस्टमर आहेत ना, हे दुकानातले कस्टमर आहेत विकायला. इकडं बघा हातातली मेहंदी, हे हात में मेहंदी ना, मेहंदी मेहंदी. हा तर बघा मेहंदी सुद्धा विकायला आले बाजारात. How much total? 200, 200 रुपयाला ही पाना 200 रुपयाला घेतलेलं. दिस इसका क्या होता है? सब्जी, व्हेजिटेबल, व्हेजिटेबल इटिंग. हा डालीमध्ये टाकायला ना इकडं चिंचेचा हा जो पाला आहे ना, चिंचेचा कवला पाला इकडं डालीमध्ये लय टाकतात. आपल्याकडून पण एकदा बघावं लागेल, तर तुम्ही पण बघा एकदा ट्राय करा. चिंचेचा सध्या चिंचेला कवळा पाला असला ना, तुमच्याकडे झाड असला तर नक्की ट्राय करा. ही भाजी बऱ्याच वेळा मार्केटमध्ये बघायला मिळते. तर मार्केटचा हा नजारा आहे बघा, प्रत्येक माणूस आहे ना हा कस्टमर आहे, हा दुकानातला कस्टमर आहे आणि विकत घेण्यासाठी घेऊन इथं आलेला आहे खरेदी करण्यासाठी. त्याच्यानंतर मग आपण मार्केटचा तुम्हाला पूर्ण नजारा दाखवत आहे. इकडं या, इकडं आल्यानंतर आपल्याला बघायला मिळते म्हणजे वाट्यावर भाजी लावली ही पूर्ण. त्याच्यानंतर मग नारळ, नारळाचा रेट बघूया इथं काय आहे. अम्मा नारळ रेट रेट रेट
రేటా 30.
हिंदी इंग्लिश
హిందీ రాదు నాకు.
हाँ कितना?
30 rupees.
हाँ 30, 30 रुपये.
30 rupees.
हाँ ये इसका
ఇదంతా 20 రూపాయలు, 20 రూపీస్.
20.
20, इसका 20,
అదే అంటాను.
20 रुपीज. तर हा बघा, हा जो नारळ आहे 30 रुपयाने. 30 रुपयाचा नारळ बघा कसला मोठा आहे बघा. हां, हे बघा, हातात बसत नाही. 30 रुपयाचा नारळ. नारळ इकडे बरेच स्वस्त असतात. त्याच्यानंतर मग 20 रुपयाचा नारळ, 20 रुपयाचा नारळ खूप छोटा आहे. त्याच्यानंतर मग 15 रुपयाचा नारळ, 15 आणि 20चा नारळ आहे ना सेमच वाटतंय मला. त्याच्यानंतर 25 रुपयाचा नारळ हा बघा, 25 रुपयाचा पण नारळ मस्तपैकी दणके असा नारळ आहे. आता हा तुम्ही नारळ बघितला ना तर 30 रुपयाचा नारळ 25मध्ये आलेला आहे. त्यांची पानं इकडं खूप विकायला येत असतात. त्याच्यानंतर मग इकडं बघायला मिळतात म्हणजे दुधे. हे बघा, दोन प्रकारचे दुधे बघायला मिळतात आपल्याला. अण्णा, how much? 20 रुपये वन पीस. तर 20 रुपयाला एक पीस जरा घेतला तर हा सुद्धा आणि हा सुद्धा 20 रुपये. त्याच्यानंतर बाजारात फुलं बघायला मिळतात आपल्याला. फुलं बघा आलीच विकायला. How much? 10 rupees. 10 रुपये. 10 रुपयाला मस्तपैकी जास्वंदीची फुलं बघा, मस्तपैकी वाटा लावलाय बघा. रिक्षा कशा भरून चालल्यात त्या म्हणजे केल्यांच्या. ही एक पद्धत एकदम इकडं भारी वाटतं. केली मस्तपैकी मागं बसलेली असतात, त्याच्यानंतर पुढं भाजी बसलेली असतात रिक्षाच्या, आणि पुढं जो असतो ना हा मालक बसलेला असतो जो घेऊन जातो तो भाजी. तर मित्रांनो, आपण या साईडचा जो मार्केट आहे ना पूर्ण बघितला रस्त्याच्या साईडचा. आता आपण त्या साईडला जाणार आहोत. त्या साईडला पण भाजी मार्केट आहे, तिकडे जाऊन थोडा तुम्हाला ना नजारा दाखवतो. तर अण्णा ना आपल्याला बोलवायला लागलाय. How much?
ఆనపకాయలు.
English?
Telugu.
Telugu नाही, इंग्लिश.
తెలుగు.
भेंडी? भेंडी.
బెండ బెండ.
भेंडा.
బెండ.
कितना?
300.
30 रुपीज.
300.
30 रुपये. म्हणजे इकडं ना भाजी खूप स्वस्त आहे. आणि हा जो मार्केट आहे ना हा माझ्यापासून कमीत कमी 4 किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि मी दुसऱ्या मार्केटमध्ये जातो, तिथं थोडासा महाग मिळतो. पुढच्या वेळेपासून मी या मार्केटमध्ये यायला सुरुवात करेन.
ఆంధ్ర వెళ్ళిపోతాం మన ఇద్దరు.
तर आंध्रा, मुंबई, मुंबई मराठी.
ఆంధ్ర వెళ్ళిపోతాం మా ఇద్దరు. బొంబాయి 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 వెళ్ళాను, వెళ్ళాను, వచ్చినాను, బొంబాయి వచ్చాను.
हां, कल्याण. जय महाराष्ट्र, जय आंध्र प्रदेश.
వచ్చినాను.
तर गाडीला बघा अण्णाने कसा सेटअप बनवला आहे. म्हणजे इथंच आता भाजी घेणार आणि विकायला इथूनच जाणार मार्केटमध्ये. तर त्यासाठी ना मार्केटमध्ये गो ना.
Market market गो.
तर अण्णा नो टाईम वेस्टेज आहे ना. तर बघा पूर्ण अशी भाजी लावले. लुना गाडी आहे, गाडी दिखाव ना थोडी.
और
तो हा लुना गाडी बघा, लुना गाडीला पूर्ण सेटअप बनवलाय भाजी विकण्यासाठी. हा बघा. त्याच्यानंतर या इकडचा नजारा आपण बघितला ना तर या पूर्ण लाईनमध्ये बघायला मिळते तो म्हणजे पालेभाज्या. म्हणजे पूर्ण ज्या पालेभाज्या आहेत ना त्याच. त्याच्यामध्ये कोथिंबीर, कोथिंबीर बघा, कोथिंबीर how much?
20 रुपये जोडी बघा, 20 रुपयाला जोडी. त्याच्यानंतर या पूर्ण जे आहेत ना, हा पूर्ण असा नजारा बघायला मिळतोय तो म्हणजे पूर्ण पालेभाज्याचा. त्याच्यामध्ये सर्वात जास्त ना इकडे येतो तो म्हणजे कढीपत्ता. कढीपत्ता बघा किती कढीपत्ता आणलाय त्यांनी, 1 2 3 4 5, 5 म्हणजे पूर्णपणे ना बोऱ्या घेऊन आले ती. आणि हा कढीपत्ता 5 रुपयापासून स्टार्ट, तुम्ही किती पण घ्या. त्याच्यानंतर मग इकडं बघा, या साईडला बघितलं तर पूर्ण पालेभाज्या, इकडं लिंबूंचा सेटअप. How much?
10 की 4 5, 10 की 8.
10 के 5, 10 रुपयाचे 5, दिस 3 3 4 3 4 10 रुपयाचे, 20 का 10, 20 रुपयाचे घेतले तर 10.
हाँ 5, ये 3 4, 20 के 10,
हे बघा मोठे मोठे आहेत, हे मोठे मोठे आहेत. लिंबूंचा रेट मी प्रत्येक वेळी काढत असतो. How much Anna? 1 kilo 30 rupees. तर किलोवर विकला जातो कढीपत्ता. मला आता समजलं या साईडला किलोवर विकला जातो, 30 रुपये किलो. बघा मस्तपैकी कढीपत्ता. त्याच्यानंतर मग इकडं त्या साईडला सुद्धा कढीपत्ताच बघायला मिळतोय. <laughs> तर हा पूर्ण बघा गाड्या कढीपत्त्यानी भरून घेऊन जायला सुरुवात झाल्यात. <laughs> तर अजून सुद्धा खूप मार्केट आतमध्ये आहे, पण याच गोष्टी आपल्याला बघायला मिळतील आतमध्ये. बघा प्रत्येक मार्केटच्या व्हिडिओ आपण ना एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यातला हा एक मार्केट आणि या मार्केटमधल्या बऱ्याच गोष्टी तुम्हाला अनुभवता आल्या. आणि या पुढे जर तुम्हाला जर अनुभव घ्यायचा असेल प्रत्येक मार्केटचा, तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला लागेल. चॅनलचं नाव आहे तो म्हणजे royaldadus. तर चला भेटू आता आपण आज पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय. नारळांचा रेट सांगतो जाता जाताना तुम्हाला. हा जो एक नारळ घेतला ना तर 30 रुपये. आणि इकडं बॉटलमध्ये सुद्धा असा पाणी दिला जातो नारळाचा.